ते ते होलमार्किंग नवनवीन सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य तारण म्हणजे साई ज्वेलर्स कटरे सराफ विटा पत्ता सराफ विटा संपर्क एक्क्याण्णव पंचाहत्तर एक शून्य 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 सात केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा का मराठी न्यूज विट्यातील अधिकृत बॅटरी चे अधिकृत सेंटर म्हणजे श्री गणेश बॅटरी नेवरी नाका विटा संपर्क आपल्या सुहास बाबर यांच्या प्रचारार्थ विट्यात जोरदार नियोजन करण्यात आहे विट्यात शिवसेना नेत्या नीलमताई गोरे यांच्या उपस्थित महिलांचा भव्य मेळावा पार पडलाय कराड रस्त्यावरील कृष्णलीला मंगल कार्यालयात हा भव्य मेळावा पार नीलम नील या मेळाव्याला परिसरातून जोरदार प्रतिसाद मिळालाय या मेळाव्यात लाडकी बहीण योजनेसह अन्य योजनांची माहिती नीलम गोरे यांनी दिलीय टेंबू योजनेच्याबद्दलची सगळी चर्चा ही अनिल भाऊ त्याच्या पूर्वी पण लढलेले होते आणि आमदार होते त्यावेळेपासून अनेक वेळेला अनेक आंदोलनांच्यामध्ये होत होती परंतु दोन हजार चौदाला माझी स्वतः स्वतंत्रपणाने भाऊंशी भेट झाली आणि भाऊ जेव्हा मला भेटायला आले आणि त्यावेळेला त्यांचं सर्व कार्य तर मला माहिती होतं मला जे आठवते त्याप्रमाणे भैया पण हो त्यावेळेला बरोबरच होते, बरो होते दोघंही चिरंजीवांना कल्पना होती काय चाललेलं आहे त्याची आणि एक निर्णय घ्यायची वेळ आली होती मुळामध्ये कृष्णा खोरे मधून इथल्या जनतेचा विकास व्हावा हे स्वप्न हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी पाहिलेलं होतं ज्या वेळेला पंच्याण्णव साली शिवसेना भारतीय जनता पक्षाचं राज्य होतं आणि शिवसेनेचे माननीय मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि भाजपचे गोपीनाथजी मुंडे उपमुख्यमंत्री होते त्यावेळेला खोरेचा ज्यावेळेला निर्णय झाला तेव्हा खूपशा लोकांनी इथल्या प्रस्थापित राजकीय पक्षाच्या लोकांनी वेड्यामध्ये काढलं लो होतं सरकारला की अरे इथे तुमचं काहीच नाही आहे आणि तुम्ही कसं काय इकडे कृष्णा खोरेच्या विकासाचा विचार करताय इथे कधीतरी शिवसेनेला सहकार्य मिळेल का त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं की शिवसेना राजकारणासाठी राजकारण करत नाही तर माणसांसाठी समाजकारण आणि राजकारण करते आणि म्हणून पाण्यामध्ये कुठलंही राजकारण नाही आज श्रेयाच्या संदर्भामध्ये आपल्या भैयासाहेबांनी सांगितलं की अनेक लोक टीका करतायत अनेक लोक विरोध करत आहेत किंवा काहीतरी मागे चुकीच्या गोष्टी बोलतात परंतु ती लोकं तर अशी आहेत काहीजणं की उद्या म्हणजे स्वर्ग का नरक असतो मला माहीत नाही पण अशीसुद्धा आहेत की स्वतः समजा चुकून स्वर्गात पोचले कधी तर छत्रपती शिवाजी महाराज जर का आसनावरून उठले आहे त्याला आशीर्वाद द्यायला तर ते स्वतः शिवाजी महाराजांच्या आसनावर जाऊन बसतील असे सुद्धा स्वार्थी लोकं समाजामध्ये आहेत आणि त्यामुळे अशा लोकं ज्या झाडाला फळं लागलेली असतात त्याच झाडावरती लोकं दगड मारत असतात आणि त्यामुळे ही जी टीका आहे याच्याकडे कुठलंही आपण लक्ष देता कामा नये मी तर असं म्हणेन की भाऊंच्या प्रयत्नातून आणि आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी अनेक दिवसापासून जी गावं पाण्याच्याशिवाय अगदी दुःखी होती आणि ज्यांचा आर्थिक विकास सगळा थांबलेला होता अशा दोनशे चाळीस गावातल्या ऐंशी हजार चारशे बहात्तर हेक्टर आपण ओलिताखाली जमीन आणण्याचं श्रेय भाऊंना आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नांना आहे परंतु मी तर असं पुढे जाऊन म्हणेन की भाऊंनी फक्त पाणीच आणलं असं नाही तर या तालुक्यामध्ये भगीरथाप्रमाणे गंगा आणली आणि हा तालुका आर्थिक सक्षमीकरणाने पवित्र केला अशा प्रकारचं त्यांचं कार्य आहे कारण सातत्याने त्यांचा हाच ध्यास असायचा विधान परिषदेत मी आहे विधानसभेमध्ये भाऊ होते आमच्याकडे रोज सकाळी किंवा आदल्या दिवशी रात्री नऊ दहा वाजता दोन्ही सभागृहांचा बिझनेस येतो म्हणजे काय कामकाज चालणार आहे याची यादी आलेली असते प्रत्येक वेळेला आम्ही बघायचो की टेंबू योजनेच्याबद्दलची लक्षवेधी भाऊंनी लावलेली असायची कधी अर्थसंकल्पावरती आपण भाषण ऐकायला गेलो तर तिथेसुद्धा भाऊ या योजनेचाच पाठपुरावा करताना दिसायचे आणि मला आठवते की ज्यावेळेला भाऊंच्या प्रवेशाचा कार्यक्रम झाला त्यावेळेलासुद्धा भाऊंना तिकीट मिळू नये म्हणून खूप विरोधकांनी शिवसेनेच्या लोकांच्या सुद्धा विरोध केला होता त्यामुळे आपण आपल्या ती आठवण ठेवली आपल्या कुटुंबानी त्याबद्दल मी आभारी आहे पण अक्षरशः एखाद्या वादळामध्ये एखादा दिवा एखादी ज्योत आपण जपून ठेवावी तसं या बिटा मतदारसंघावरती मी लक्ष ठेवून ते तिकीट जोपर्यंत भाऊंच्या नावाने मिळत नाही आहे तोपर्यंत मी अनेकांशी संघर्ष केला आणि तो संघर्ष केल्यामुळे त्याचा मला त्रास पण झाला काही गोष्टी राजकारणासाठी आपल्याला गमवावे लागतात परंतु त्याचाही मी विचार केला नाही आणि याचं कारण असं की एका समाजामधला नेता सांगलीसारख्या जिल्ह्यांमधला ज्यावेळेला शिवसेना प्रमुखांवर भगव्या झेंड्यावरती विश्वास ठेवून येतो त्यावेळेला हजारो लोकं बघत असतात की त्यांचं पुढे काय होणार आहे आणि भाऊंना जी संधी मिळाली ती एकदा संधी मिळाली दुसऱ्यांदा संधी मिळाली प्रचंड मोठ्या अशा सभा इथे झाल्या समोर नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे विरोध करणारे लोक असतात पण या सगळ्यामध्ये शोभाताईंचा त्यांना अतिशय अमोल म्हणता येईल अशा पद्धतीचा वाटा होता आणि नंतरसुद्धा मला आठवते की, की कोविडच्या काळामध्ये सुद्धा भाऊंचा आणि आमचा सातत्याने संपर्क असायचा कोपरीचे काही कामगार कलकत्त्याला अडकलेले होते त्यावेळेला पण भाऊंनी फोन केला होता आणि मला आठवते त्याप्रमाणे जवळजवळ सहा राज्यांमधल्या परवानग्या काढत काढत त्या राज्यपालांना कळवून तत्कालीन सगळ्या अधिकाऱ्यांना कळवत त्या त्या राज्यातल्या त्या कामगारांना परत आणून त्यांची मदत होण्यासाठी सुद्धा भाऊंनी लक्ष घातलेलं होतं अनेक पेशंट यायचे विट्यामधून हॉस्पिटलला त्यांच्यासाठी पण भाऊंचा फोन असायचा किंवा त्यांना रेमेडिसिवीर मिळालं पाहिजे त्यांना औषध मिळालं पाहिजे आणि त्यासाठीसुद्धा आमचा फोनवरती सातत्याने संपर्क असायचा नंतर ज्यावेळेला दोन हजार बावीसला सन्मानानी एकनाथजी शिंदे यांनी एक वेगळ्या प्रकारचं पाऊल उचललं आणि ते पाऊल उचललं त्याच्याबद्दल बरीचशी बदनामी लोक करत आहेत पण मला साधी गोष्ट अशी वाटते की हे केवळ ते तो जो शब्द वापरतात सगळे तर तो शब्द नसून मी तर असं म्हणेन की ही गद्दारी नव्हती तर अन्यायाविरुद्धचा तो एल्गार होता की जो एल्गार एकनाथ शिंदे यांनी स्वीकारला आणि त्याला भाऊंनी साथ दिली त्यामुळे आजचा मी या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या समोर इथे जरूर सांगते की एक दिवस असा येईल इतिहासामध्ये की आज चांगलं काम करणारे या सगळ्या आमच्या आमदार बंधूंवरती कार्यकर्त्यांवरती हा जो कारण नसत्यांना चिखलफेक करून गद्दार गद्दार गद्दारचा दोषा चालवलेला आहे तर इतिहास तो घडवणार आहे आम्ही की ज्या इतिहासामध्ये हा गद्दार शब्द पुसून एल्गार हा शब्द आमच्या नावाने लिहिला जाईल याची मला जनता जनार्दनांच्या बरोबरीने साक्ष आहे कारण सारखे लोकांच्या बरोबर मतभेद करत बसायचे दिशाभूल करायची अरे तुम्हाला सात ठिकाणच्या आमच्या राज्य लोकसभेला जागा निवडून आल्या आणि तुमची एक निवडून आली तर ज्या आठ निवडून आल्या तर एक एकाने कमी असल्या म्हणजे तो लगेच गद्दार होतो का जनमतानीसुद्धा त्याच्यावरती शिक्का टाकलेला आहे जनमताच्यामध्ये आणि आमचं वय किती आहे आम्ही शिवसेनेचा सगळा विचार घेऊन पुढे आलेलो आहो पण त्यांच्याकडे मोठमोठी प्रॉपर्टीज आहेत मोठमोठे इतके दिवसाचा लोकांचा संग्रह आहे लोकांच्या बरोबर काम पन्न पाच पाच निवडणुकांचा अनुभव आहे आणि म्हणून तुम्ही स्वतः मनापासून सांगा की एखाद्या माणसाचं वय पन्नास वर्षाचं आहे आणि दुसरा जो म मूल आहे ते दोन वर्षाचं आहे आणि अशा वेळेला दोन वर्षाच्या मुलाला तुम्ही गद्दार गद्दार म्हणताय आणि त्या दोन वर्षाच्या मुलाला सांगताय की आम्ही तुला संपवून टाकणार आहोत हे कुठलं राजकारण आहे सगळं आणि म्हणून अनिल भाऊंच्या स्वाभिमानी स्वभावानी हा निर्णय घेतला त्यामध्ये की त्याने शिंदेसाहेबांची साथ द्यायची आणि एकनाथजी शिंदे यांच्यापैकी तुमचा प्रत्येकाचा किती परिचय मला माहीत नाही आहे परंतु अतिशय ज्याला आपण म्हणू संवेदनशील जबाबदारी घेणारे आणि अगदी लोकांच्या प्रश्नांना हाक मारली की उत्तर देणारे असे ते नेते आहेत काही वेळेला तर रात्री मला आठवते की बीडमध्ये महिलांचा प्रवेश होणार होता तर सकाळी त्या निघाल्या आणि त्यांना रात्री यायला दहा वाजले तर त्या पोचल्या रात्री दहाच्याऐवजी अकरा बारा वाजता पोचल्या आम्हाला दोन वाजता निरोप आला की काही हरकत नाही त्या आलेल्या आहेत महिला तर त्यांचा आपण प्रवेश घेऊ आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी रात्री साडेतीन वाजता त्या पाच हजार महिलांचा वर्षा बंगल्यावरती शिवसेनेत प्रवेश घेतला आणि म्हणून मी असं म्हणेन की एकनाथ शिंदेसारखा मुख्यमंत्री होणार नाही आणि अनिल भाऊंसारखा आमदार होणार नाही अशा प्रकारची त्यांची साथ होती आणि अशा वेळेला आपल्याला आज फार मोठी जबाबदारी आहे आज ते आपल्याबरोबर इथे नाही आहेत आणि काळाने जे काही आपल्यावरती घाला घातलेला आहे त्याच्यावरती आपण ज्यावेळेला एखादी व्यक्ती आपल्यामधून जाते त्यावेळेला आपण याच्या दिवशी शेवटच्या दिवशी आपण एक टॉवेल आणि टोपी देतो त्या घरातल्या माणसांना त्याचा अर्थ काय असतो त्याचा अर्थ हा असतो की बाबा तुझ्या पाठीवरचं छत्र गेलं तरीसुद्धा बाबा आहे आम्ही टॉवेल आणि टोपी दिली आहे की आमचं छत्र प्रेमाचं तुमच्या पाठी आहे तर मी तुम्हाला असं सा सांगेन की मतदानामध्ये धनुष्यवाढावर शिक्का का मारणं म्हणजे भाऊंच्या नावासाठी दिलेलं काकींच्या नावासाठी दिलेलं टोपी आणि टॉवेल आहे या संदर्भामध्ये तुम्ही विचार करा तो तुमचा आशीर्वाद आहे त्याच्यामध्ये जो आहे तो आणि तो आशीर्वाद तुमच्या किंवा त्यांच्या स्वार्थासाठी नाही आहे तर ता या तालुक्यामध्ये न्याय देण्यासाठी म्हणून आपण ते पाऊल उचलतो आहे आणि म्हणून आज ज्या महिला आलेल्या नाही आहेत काही कारणामुळे त्यांच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आमच्यासारखं राजश्रीताईंनी भाषण केलं सोनिया पण भाषण करतात सुहासभाई यांनी सांगितलं जे आहेत या सगळ्या यांना तर डेक्कन क्वीन आहेत वंदे भारतसारख्या कोण थांबवणार यांना त्याच्यामध्ये जे आहे ते पण आता मी सभापती असल्याने थांबवते कोणी जास्त वेळेपेक्षा बोललं की थांबवते याचं कारण असं की आपण जर का वेळेचं नियोजन केलं नाही तर आपलं कार्यक्रमच संपून जाईल आणि महिलांची सवय कशी असते प्रेमाने जोपर्यंत आहेत तोपर्यंत आहेत पण त्यांची एक वेगळी भाषा असते ती भाषा बोलून नसते मी हळूहळू शिकले की महिलांच्या हाताकडे बघायचं त्या हळूच हाताने खून करतात म्हणजे आता निघूया आपण <laughs> तसं व्हायच्या आतमध्ये आपल्याला कार्यक्रम सगळा संपवायचा आहे आणि तुम्ही आज इतक्या दहा वाजल्यापासून सगळे जमलेले आहात तर महिलांच्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला मतदान अजून वाढवायचं आहे कारण आपल्याकडे काही खानापूरमधली अठ्ठावीस गावं आजही वंचित आहेत त्यामधले आपले, आपले नातेवाईक वेगवेगळे लोक यांना समजावून सांगायचं आहे की आज आमच्याकडे आलेलं आहे उद्या तुमच्याकडे सुद्धा पाणी येणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला सक्रिय असणारे आमदार पाहिजे आहेत आणि या दृष्टीने काम करायचं आहे बरं आपले उमेदवार जे आहेत तर ते उमेदवार काही केवळ कुठल्या तरी एक तिकीट पाहिजे म्हणून किंवा केवळ आमदार म्हणून उभे आहेत का तर त्यांनी स्वतःसुद्धा उपसभापती आणि त्या पंचायत समितीचं जे काम केलेलं आहे त्याच्यात मला खूप चांगलं वाटलं सुहासभाईयांचं की खानापूर पंचायत समितीत दोन हजार सोळा साली यशवंत पंचायतराज अभिन अभियानात राज्यात ही पंचायत समिती पहिली आलेली आहे त्यामुळे मला खात्री आहे की त्यांना जेव्हा आपण आमदार कराल तेव्हा ही विधानसभासुद्धा महाराष्ट्रामध्ये अनेक विषयात पहिली आल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं ते काम या तिन्ही म आपल्या तालुक्यामध्ये करून दाखवतील त्याखेरीज पासष्ट गावं त्यांनी ऑनलाईन जोडून दाखवलेली आहेत मग आता त्यांनी ऑनलाईन ग्रामपंचायत जोडलेली आहे तर प्रत्येक महिला ऑनलाईन जोडली गेलेली आहे आणि प्रत्येक महिला ऑनलाईन जोडली गेली आहे तर त्या काय करतात आपलं सकाळचं जेवण खाण आवरलं की आपला फोन होतो बहुतेक जणींचा बहिणीला फोन होतो किंवा माहेरी फोन होतो काय गं तू जेवायला काय केलंस मी काय जेवायला केलं आहे मला माझी एक जुनी साडी सापडली ती फार चांगली होती मला वाटत होतं तुझ्याकडे राहिली आहे अशा काहीतरी आपण गप्पा मारत असतो पण पुढचे पाच सहा दिवस सातत्याने फोनवरती आपली नाती गोती ओळखीचे लोक जे कोणी दुसऱ्या पक्षाकडे किंवा उमेदवाराकडे वळायची शक्यता असेल त्यांना गोड बोलून आपल्याकडे वळवायचं काम आपल्याला करायचं आहे हे प्रत्येकीसाठी मला तर असं वाटतं कमी किंमत कमीत कमी, कमी शंभर महिलांचं उद्दिष्ट तुम्ही ठेवलं पाहिजे शंभर महिलांशी बोलणं तुम्हाला अजिबात अवघड नाही आहे कारण महिलांना वाटतं की कसं कळवणार कसं पोचवणार पण माझा हो तर असा अनुभव आहे की एखाद्या गावामध्ये रात्री एखादी काही घटना घडली आणि भांड्यांचा आवाज आला तर सकाळी गावभर कुठलंही पत्रक छापलं नाही कुठल्याही पेपरला आलं नाही कुठलंही चॅनेल नसेल कुठलंही वर्तमानपत्र नसेल तरी सगळ्या गावाला कळलं असतं की काल रात्री काहीतरी गडबड झाली घरामध्ये मग ती आपली भाषा कशी काय काम करते बरोबर ना त्याला कुणाला पैसे द्यावे लागतात ना कुणाला खावण द्यावं लागतं ना कुणाला समजावून सांगावं लागतं कारण महिलांची भाषा जी आहे ना ती फार भारी भाषा आहे ती पुरुष वर्गाला प पटकन कळेल की नाही मला माहीत नाही आहे परंतु त्यांनासुद्धा कळतं घरामध्ये जेवण कसं वाढत आहेत त्याच्यावरून कळतं की घरातलं टेम्परेचर कसं आहे म्हटलं तर आपण लक्ष्मी आहोत म्हटलं तर सरस्वती आहोत पण महिलेने जर का दुर्गेचा अवतार धारण केला तर घरामध्ये काही कोणाचं खरं नसतं त्यामुळे आज आपण इथे सगळेजण जमलो एवढा मोठा मेळावा घेतला आणि तुम्ही खूप भाग्यवान आहात की आज एकजुटीने उभं असलेलं बाबर कुटुंब दिसतंय मी तसं मानते की असे प्रेमाचं नातं जेव्हा असतं की दुसऱ्या आपल्या भावाला काय पाहिजे ते या भावाला कळतं आणि या भावाच्या पत्नीला जे वाटतं आहे ते धाकट्या जावेला कळतं तेव्हा देवाचा आशीर्वाद असल्याशिवाय घडत नाही कुठेतरी पुण्याचं काम अनिल भाऊंकडून झालेलं आहे त्यामुळे सगळं कुटुंब आपलं एकत्र आहे आणि हे कुटुंब म्हणजे फक्त हे चार लोक नाही आहेत तर तुम्ही सगळेजण भाऊंच्या कुटुंबातले व्यक्ती आहात आणि म्हणून आपल्यालासुद्धा सगळ्यांना एकत्र राहायचं आहे हे महत्त्वाचं आहे आणि आज पुरुष वर्ग जो बाहेर उभा आहे ते मनातल्या मनात काही म्हणणार नाहीत पण काही काही म्हणतात दुसरं मी एक सांगते गंमत की माझी सभा असली की मला वाहिन्यांवर वगैरे लोकांनी पाहिलेलं असतं तर एखादा तरी खास, खास काहीतरी द्रव्य पिऊन आलेला माणूस असतोच सभेमध्ये इथे मला कोण दिसत नाही तसं पण तो गेला रे गेला की मोठ्यारी बोलायला लागतो निलमतही आल्यात निलमतय आल्यात निलमतही आल्यात निलमतय आल्या अरे आता त्याला थांबवायचा कसा इतरांचा प्रश्न पडतो आणि मग आता काय होणार की तुम्ही लाडक्या बहिणी झालात मग आमचं काय काही काही भावांना असं वाटू शकतं की अरे आम्हाला काही व्हॅल्यू आहे की नाही सगळे लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी चाललेलं आहे म्हणून पण शिंदेसाहेबांनी बघा भावांसाठी पण किती काम केलेलं आहे त्याच्यामध्ये शेती मधलं आपलं वीज बिल दहा डी पीपर्यंतचं सगळं त्यांनी आपल्याला माफ केलेलं आहे शेती बिल माफ केलेलं आहे त्याचबरोबर शेतीतली प्रगती इथे सुहासभाई सांगितली आणि तिथे त्यांनी सांगितलं की द्राक्ष आणि डाळिंब याचा रेटसुद्धा या ठिकाणी ठरतो पण सुराजी महाराष्ट्रामध्ये हीच एक राजकारणातली गफलत आहे की रेट ठरवतो एक आणि फायदा उकळतो दुसरा म्हणजे मी नाशिकबद्दल बोलत नाही आहे पण अनेक बाबतीमध्ये अनेकांचं श्रेय इकडून तिकडे पळवण्यामध्ये आपल्या पश्चिम महाराष्ट्रामधलं राजकारणच तसं आहे की ज्याच्यामध्ये ते मतं पळवतात बाकीचे लोकं पळवतात आणि जो स्वतःच्या इच्छेने चालत गेला आहे त्याला त्याचं मत आहे म्हणून तो गेला आहे असं न मानता त्याच्याबद्दल मात्र कुठेतरी दिशाभूल करून ठेवतात त्यामुळे शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून वीज बिलामधून माफी दिलेली आहे नैसर्गिक आपत्ती येते त्यावेळेला मदत प्रत्येक ठिकाणी त्याची मदतीची कक्षा वाढवलेली आहे किमान बाजारभावाची किंमत आपल्याला मिळावी या दृष्टिकोनातून सरकार पावलं उचलत आहे कांदा आणि इतर पिकांनासुद्धा त्यांनी सातत्याने मदत केलेली आहे पण त्याचबरोबर विशेष म्हणजे आपल्या प्रगतीचा अगदी उच्चांक म्हणायचा झाला आणि तो ऐकून मला अतिशय आनंद झाला जेव्हा इतर विरोधक म्हणतात की एक रुपयाचा फायदा झाला असेल तर सांगा त्यांना मी महाराष्ट्रामध्ये सगळीकडे या मतदारसंघाचं उदाहरण देणारे की जवळजवळ अठ्ठावीसशे कोटी रुपये उत्पन्न आपलं पाण्यामुळे आपल्या तालुक्याचं आणि या विधानसभा क्षेत्रातलं वाढलेलं आहे आणि उत्पन्न वाढलं म्हटलं की फायदा झालेलाच आहे सगळ्या जणांना कारण प्रत्येक वेळेला आपल्या घरामधली परिस्थिती बदलते आणि त्याचबरोबरच सरकारनी अजून एक निर्णय घेतला खरं तर आपल्यावर टीका होते काय टीका होते की निवडणूक समोर आली म्हणून लाडकी बहीण आठवली पण मला तुम्ही एक सांगा तुमच्यापैकी आनंदाचा शिधा जेव्हा मिळायला लागला त्यावेळेला निवडणूक नव्हती पण तरी पण आनंदाचा शिधा बऱ्याच जणांना मिळाला तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना आनंदाचा शिधा मिळाला असेल त्यांनी जरा हात वर करा म्हणजे मला कळेल की आनंदाचा शिधा कोणाला मिळालेला आहे मला तर वाटतं सगळ्यांना मिळालेलं आहे बऱ्याच जणीने हात वर केलेले आहेत त्यामुळे आनंदाचा शिधा मिळालेला आहे बऱ्याच वेळाने हात वर केल्यामुळे लक्षात आलं की आपल्याला हात हलवायचा आहे म्हणून त्यामुळे जरा हळूहळू हात हलवत आहेत पण सगळ्या जणींना आनंदाचा शिधा मिळाला आहे याचं कारण असं की सरकारनी हाच विचार केला की गोरगरिबांच्या घरामध्ये फराळाचे जिन्नस तयार झाले पाहिजेत त्यांना वेळेवरती मदत मिळाली पाहिजे आणि म्हणून सर्व धर्माच्या लोकांना हा फराळ मिळ फराळ मिळण्यासाठी म्हणून आनंदाचा शिधा दिलेला आहे दुसरं म्हणजे एस टी भाड्यामध्ये पन्नास टक्के सवलत मिळालेली आहे महिलांना आता कुठेही जात असताना पन्नास टक्के सवलत मिळाल्यामुळे माननीय साहेब ही नेहमी उदाहरण देतात की जायची वेळ आली तर बायको म्हणते की मीच जाऊन येते तालुक्याला तुम्ही ये थांबा जरा इथेच मी जाऊन येते मग मिस्टर म्हणतात की अगं मला पण वयोवृद्ध असेल तर म्हणतो अगं मला कुठे तिकीट आहे चला मी पण तुझ्याबरोबर येतो त्यामुळे लहान वयात नवरा बायको एकत्र फिरायला मिळालं नाही पण साहेबांमुळे नवरा बायको दोघांना राजरोजपणे उघड फिरायची संधी मिळायला लागली आहे याच्याबद्दल सुद्धा त्यांचे आभार मानले पाहिजेत कारण पूर्वी अशी परिस्थिती होती की नवरा बायको फिरायला निघाले तर जुने लोक काही जणं सगळे नाही पण नावं ठेवायचे की निघाले नवरा बायको राजा राणीसारखे आता नवरा बायकोर आजार्यांसारखे निघाली तर काय त्यात चुकीचं आहे पण ती पद्धत असते अशी पण अशा पद्धतीने मदत केलेली आहे वयोवृद्ध लोकांसाठी वयोश्री योजना केलेली आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही जाहिरातीत बघत असाल कानाचं मशीन असेल काठी असेल किंवा बॉकर असेल याची मदतसुद्धा आपल्याला मिळू शकते ती देखील योजना आपण सुरुवात केलेली आहे पण हे जरी असलं तुम्ही जरी खुश असल्या बऱ्याच लाडक्या बहिणी जरी खुश असल्या तरी प्रत्येक गावामध्ये एक व्यक्ती असते त्याच्यात मी त्या व्यक्तीचं नाव घेते पण तुमच्या गावात किंवा इथे आलेली ती महिला त्या नावाची असेल तर तुम्ही गैरसमज करू नका की कर मी तिला बोलते आहे प्रत्येक गावामध्ये एक सखूबाई असते आणि तुम्ही निघाल्या रे निघाल्या कार्यक्रमाला यायला की ती सखूबाई काय म्हणते मी काय येणार नाही तुम्ही म्हणता का चल की असं काय करते आपल्याला जायचं आहे मी येणार नाही का मग ती काहीच बोलत नाही आणि तुम्ही गाडीत बसले जायला की म्हणते मला नाही वेळ नाचायला असं काही वेळेला बोलते काही वेळेला अजून म्हणते कोणत्या पुढारणी आल्या आहेत मिरवायला चांगल्या चांगल्या साड्या नेसून यांना बरं यांच्या घरातून जायला मिळतं मग ती जी सखूबाई आहे आज पहि ती लक्षात ठेवा निवडणुकीच्या दिवशी अशा बायका फार डेंजरस असतात कारण ती उरलेल्या दहा पंधरा बायकांनाही सांगते काय करायचं जाऊन आपल्याला पाणी मिळणारच आहे आपण मतं नाही दिली तरी आपल्याला पाणी मिळणारच आहे आपल्याला आनंदाचा शिदा मिळणारच आहे मग आज काय आपल्याला फायदा असं बोलणाऱ्या बायका असतात बरं काही काही ठिकाणी मी पाहिलं त्या म्हणतात नाही मी आज मतदानाची सुट्टी आहे ना मी ब धुवायला काढली आहेत आज मी आज मतदानाला जाणार नाही तर अशा सगळ्या सखूबाई आपल्या आपल्या भागातल्या शोधायच्या आणि त्या महिलांना आपल्याला आपल्या बाजूनी वळवून घ्यायचे ते वळवून घेण्यासाठी हमखास मला तरी सापडलेला का एक म्हणजे उदाहरण ते म्हणजे तिला जरा चांगलं बोला तिच्याशी आज गेल्या गेल्या बोललात तर तिला संशय येईल की तुम्हाला कोणतरी काहीतरी सांगितलेलं आहे तर एक दोन दिवस जाऊ द्या त्याच्यानंतर तिलाच म्हणा की सखूबाई किती छान दिसताय तुम्ही एक महिलांचं सिक्रेट आहे बरं का कोणी आपल्याला म्हटलं ना की तू छान दिसतेस की त्यांना इतका आनंद होतो आणि त्यांना ते खरं वाटतं सगळ्या जणींना आणि मग म्हणते बघा बेलो कोणीच मला म्हणालं नाही पण ती मात्र मला म्हणाली छान दिसतेस म्हणून तू तरी मला सकाळपासून वाटत होत होतं आत मी छान दिसते पण मला कोणीच म्हटलं नव्हतं आता हे काय प्रकारे आपल्या महिलांच्या आप मानसिकतेचा तो फार म्हणजे एक अवघड गोष्ट आहे त्याच्यामध्ये जे आहे ते आपण म्हणून एक प्रतिज्ञा करायची की चांगलं बोलायचं एकमेकीबद्दल त्यामुळे सखूबाई जी आहे ती तिला सांभाळून घ्या तिला बोलून घ्या तिच्या ज्या चार मैत्रिणी असतील त्यांनासुद्धा या योजनांची माहिती सांगा आणि त्यांना बरोबर घेण्यासाठी म्हणून प्रयत्न करा त्याचबरोबर विधानसभेत निवडून गेल्यावर आमदार काय करू शकतात याच्याबद्दल भाऊंमुळे तुम्हाला चांगली माहिती आहे पण ती मी मुद्दामून तुम्हाला थोडी समजावून सांगते याच्यासाठी की आपल्याला किती निधी मिळणार याचा निर्णय हा विधानसभेमध्ये आणि विधान, विधान परिषदेमध्ये होत असतो दोन सभागृह आहेत म्हणजे इथे आपलं एक सभागृह आहे दुसरं एक शेजारी सभागृह आहे ते समजा विधान आहे तर इथे मी तुम्हाला सगळ्यांच्या समोर ग्वाही देऊ इच्छिते की जेव्हा जेव्हा टेंबू योजनेचा चर्चा आमच्या परिषदेमध्ये होईल तर त्यामध्ये परिषदेत कोणी आमदारांनी दिला विषय तर उत्तम पण नाही दिला विषय तरी माझ्या अधिकारामध्ये बाकीच्या आमदारांच्याकडून आलेला हा जो सभेतला विषय असतो त्याच्यावरती परिषदेमध्ये माननीय शिंदेसाहेबांच्या सहकार्याने पूर्णपणाने लवकरात लवकर न्याय मिळवून देण्यासाठी ही तुमची बहीण बहें, सुहास यांच्या पाठीमागे उभी असेल हे देखील मी या ठिकाणी आश्वासन आपल्याला देते <laughs> कारण दोन्हीकडे सारखेच विषय असतात आणि एक विशेष आहे की सारखं सारखं शिंदेसाहेबांना काही विस्मरण होत नाही त्यांना आमदार दिसला की आठवतं की याचं काय काम आहे नाही तर काही लोक कसे असतात काय तुमचं काम आहे अरे पंचवीसदा भेटला तरी पंचवीसा वेळेला तेच काय तुमचं काम आहे तसं शिंदेसाहेबांचं नाही आहे त्यांना काम आठवतं ताबडतोब ते कामाला प्रगती देण्याचा प्रयत्न करतात वेग देण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे मग विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं संवर्धन असेल किंवा जेदुरीच्या खंडोबाचं संवर्धन असेल त्या सगळ्या बाबतीमध्ये शिंदेसाहेब अतिशय सक्रिय आहे तसंच आपले शंभूराजे दे देसाई आणि इतर मंत्री महोदयसुद्धा त्यांचंसुद्धा पश्चिम महाराष्ट्रावरती चांगल्या प्रकारचं लक्ष आहे आणि म्हणून लाडकी बहीण मिळाल्यानंतर स्त्रियांनी पैसे ज्या कामासाठी वापरले त्याच्यामुळे नंतरसुद्धा ही योजना चालू राहणार असं सरकारनी सांगून एकवीसशे रुपये देण्याचा निर्णयसुद्धा निवडणुकीनंतर घेतलेला आहे मी काही लोकांची जाहिरात पाहिली त्याच्यामध्ये एक म म्हण आहे बोलाचा भात आणि बोलाची कडी तसं त्या मुलीला मेसेज येतो दुसऱ्या पक्षाचं नाव येतं आणि ती आनंदाने बोलते अरे निवडणुकीचा निकाल ज्या दिवशी लागेल त्या ला दिवशी लाग त्या महिलेला दिसणारे की त्यांच्या नावावरती मोठी शून्य लागलेली आहेत तर त्या निरोपाचं काय होणार आहे पण जाहिरातीमध्ये खोटा प्रचार सातत्याने चाललेला आहे की आम्ही तीन हजार रुपये देणार आणि मगाशी बरोबर बोलले की तीन हजार रुपये तुम्हाला द्यायला पैसे आहेत आणि आम्ही एकवीसशे रुपये दिले किंवा पंधराशे रुपये दिले तर पैसे नाही तसं कसं काय तर मला साधी गोष्ट वाटते की सरकारने केवळ हे पंधराशे रुपये दिलेले नाही आहेत तर प्रगतीच्या रस्त्यावरून तुम्ही चालावं तुमचा आत्मविश्वास वाढावा तुमच्या घरामध्ये जे छोटं मोठं अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी म्हणून तुम्हाला मदत व्हावी यासाठी केलेली ही छोटी गोष्ट आहे जसं आपण एखाद्या डोंगरावरती चढायला लागलो तर आपल्याला असं वाटतं तर आपण एकमेकीच्या हात धरून चालतो तसं सरकार आपल्या लाडक्या बहिणीच्या पाठीमागे या निमित्ताने उभं आहे आणि लाडकी बहीण आत्ताच का लाडकी झाली हे जे विचारतात तर आम्ही जर का आधी जाहीर केली असती योजना तर ती योजना लगेचच दुसऱ्यांनी पळवली असती जसं आमचं वचननामासुद्धा हे पळवत आहेत आणि आमचीच मागणी सांगतात आणि पैशाची तरतूद करण्यासाठीसुद्धा थोडा वेळ लागला आणि त्यामुळे ही योजना जी आहे ती योजना तरी उशिरा चालू झाली असली तरी सातत्याने ही योजना हो, चालू राहणार आहे त्यामुळे भुलथापांना पण बळी पडू नका आणि म्हणून मी इथे आपल्याला सांगेन की आज तुम्ही दहा वाजता आला आहे आणि एकही महिला जागेवरून उठली नाही आहे या ठिकाणी तुम्ही शांतपणे ऐकताय सगळ्यांच्या डोळ्यामध्ये मगाशी आपले राजश्रीताई किंवा सुहासभैया बोलत असताना डोळ्यात पाणी आलेलं होतं अनिलजी आणखीन शोभाताई यांच्या सगळ्यांच्या तुम्ही प्रेमाच्या स्पर्शामुळे सगळेजण इथे आयुष्यामध्ये जोडले गेलेले आहात सगळ्यांचं एक नातं आहे आणि या नात्याच्यामध्ये मला विशेष आनंद वाटतो की शिंदेसाहेबांनी लक्षात ठेवून अगदी योग्य त्या व्यक्तीला म्हणजे बाबर कुटुंबियांपैकी सुहासभाईयांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्या उमेदवारीमुळे सगळ्यांचा हुरूप वाढलेला आहे कारण त्यांच्या कामातलं सातत्य पुढच्या काळामध्ये राहणार आहे हे पहा तुम्ही दवाखान्यात जरी गेलात आणि त्याचं मला दिसलं की डॉक्टरनी तुम्हाला औषध चांगलं दिलं आहे तुम्ही त्याला सांगितलं की माझं पोट बरं आहे डोकं बरं आहे नवीन डॉक्टर असेल तो जो काय म्हणेल पण मग पाय तपासून बघू का तुमचे तुमचे कान तपासून बघू का या डॉक्टरला ऑलरेडी माहिती आहे तुम्हाला काय पाहिजे ते त्याच्यामुळे कधी पण आपण माहितीच्या माणसाकडे जावं हे देखील आवश्यक आहे आणि यासाठी म्हणून हे सगळं काम करत असताना काही लोकं एकदम खालच्या पातळीवरती टीका करतायत असं माझ्या कानावरती आलेलं आहे पण त्याच्यामध्ये मला असं वाटतं की काही जणांची ती सवय असते ती सवय कशामुळे लागलेली असते त्यांचं त्यांना माहिती काहीतरी त्यांना वाईट अनुभव आले असतील किंवा असं काहीतरी विचित्र बोललं की त्याच्यामुळे त्यांना त्याचा फायदा वाटत असेल आता हे काही सभागृह नाही आहे आमचं सभागृह असेल तर मी अशा माणसाला शिक्षा देते सरळ की आज दिवसभर बोलायचं नाही पण हे तसं मला करता येत नाही कारण हे लोक विधानसभेचं आपलं निवडणुकीचं रणांगण आहे त्यामुळे जे कोण बोलत आहे निवडणूक आयोगाचं या गोष्टीवर लक्ष आहे की कोणी जर का वा मुद्दाम वाह्यासारखं बोललं तर निवडणूक आयोग त्याची दखल घेत असतं आणि बदनामी किंवा गैरसमज जे पसरवत असतील की तुमचा याच्यात वाटाच नाही पण त्यांना मला मुद्दाम सांगायचं आहे की जेव्हा मुख्यमंत्री म्हणून शिंदेसाहेब सहाव्या टप्प्याला स्वतः अनिल जी बाबर यांचं नाव देतात त्याला मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय जो असतो तो पूर्णपणाने विचारांती घेतलेला असतो आणि म्हणून ज्या वेळेला अनिलजी इथे आमदार म्हणून त्यांचा प्रवेश झाला होता आणि त्यांनी हातात भगवा झेंडा घेतला होता तर बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा सहावा टप्पा जो आहे तो टप्प्याच्यामध्ये अनिलजींना त्याचं श्रेय देऊन अगदी योग्य त्या पद्धतीने भगीरथाप्रमाणे त्यांना श्रेय दिलेलं आहे मी तुम्हाला एवढंच सांगेन शेवटी जात असताना की मतदानाच्या दिवशी कुठली हयगाय करू नका प्रत्येक जणांनी मतदान व्यवस्थित करायचं आहे आणि त्याचबरोबर कोणी काही गैरसमज पसरवले किंवा काही मनामध्ये महिलांच्यामध्ये कुठे वादविवाद वाढवला वाद काही गोष्टी केल्या चुकीच्या तर त्याच्यासाठी म्हणून आपली कार्यकर्त्यांची फळी चांगली आहे परंतु कुणीही पार्शालिटी करतं आहे किंवा दबाव आणतं आहे किंवा महिलांना मतदानासाठी जाऊ देत नाही आहे असं दिसलं तर तुम्ही आम्हाला जरूर कळवा स्वतः शिंदेसाहेब आहेत आम्ही आहोत कोणी मुद्दाम पक्षपाती भूमिका घेत असेल तर त्या माणसाला कायमचा धडा शिकवल्याशिवाय आम्हीसुद्धा गप्पा बसणार नाही हे सुद्धा मला मुद्दामून इथे आपल्याला सांगावं असं वाटतं आणि आपण इथे माझं प्रेमाने अतिशय स्वागत केलं इथे आल्यावरती अनिलजी आणखीन त्यांची उणीव जरूर भासली परंतु आपण जे म्हणतो की ते नाही आहेत ते नाही आहेत मला तर असं वाटतं इतकं सुंदर मेळावा होतो आहे म्हणजे ते इथे आहेत आणि आशीर्वाद देणाऱ्यांमध्ये त्या दोघांचेही हात आहेत आणि तसंच वीस तारखेला आणि तेवीस तारखेला त्यांचे आशीर्वाद देणारे चार डोळे आपल्याबरोबर सगळीकडे असतील अशी मला खात्री वाटते धन्यवाद जय महाराष्ट्र खवैयानो जरा थांबा घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार विटातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक ओम श्री गुरुमावली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी काण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमावली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुरात आनंद घ्या नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमावली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स बिटा पत्ता खताळ बंधू मधुवन हॉटेल समोर बिटाचा राजा कॉर्नर महात्मा गांधी शाळेजवळ बिटा संपर्क आपल्या स्क्रीन